नमस्कार आणि शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहे लहुगड हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो तालुका फुलंब्री, जिल्हा छ.संभाजीनगर येथे हा किल्ला येतो. किल्ला खूपच सुंदर आहे व येथे लव कुश यांचा जन्म झाला व हा किल्ला त्याच्यामुळूनच इथं आहे, म्हणजे फेमस आहे जरा. व आता आपण किल्ला पूर्ण पाहणार आहे. व या बाजूला टाके आहे, पुढे टाके समोर सुद्धा आहे.
हे पाहू शकतो पाण्याचा टाक्यांचा समूह असा समोरच्या बाजूसुद्धा आहे. पूर्ण गड आपण एक्सप्लोअर करणार आहे. चला पाहून घेऊ. हे हा टाक्यांचा पाण्याचा समूह पाहून आल्यानंतर या ठिकाणी अजून एक आपणाला असा पाण्याचा टाक्यांचा समूह म्हणजे हे टाकं पाहायला भेटत आहे, समूह नाही सॉरी. तसेच थोडं पुढं आल्यानंतर या ठिकाणी अजून आपणाला पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. खांब टाका आहे हे पाहू शकतोय. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाण्याची टाकी पाहायला भेटतात. लहुगडच्या आपण आता पायथ्याला आहे. आता आपण गडफेरी करण्यास सुरुवात केलेली आहे. चला पाच दहा मिनटात आपण गडावर पोहोचून जातो. हे आता नवीन काळात पायऱ्या बनवलेल्या आहेत अशा. या जुन्या काळातल्या पायऱ्या आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. लहुगडचा पायथा पण आता पोहोचत आहे. आपण आता लहुगड चढण्यास सुरुवात केलेली आहेत. या प्रा पायऱ्या पाहू शकतो प्राचीन आपण या ठिकाणी. याही ठिकाणी आपल्याला पायऱ्या पाहायला भेटत आहेत. या पायऱ्यातून आपण आता वरच्या बाजूस चाललेलो आहे. लहुगडाचा या नंदीचं तोंड पाहायला भेटत आहे.
या ठिकाणी पाहू शकतो आपण एक पाण्याचा टाका आहे व असा या ठिकाणी पूर्ण कोरलेला डोंगर पाहायला भेटत आहे. एक पाण्याचं टाका आहे या ठिकाणी. समोर पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात माकडं पाहायला भेटत आहेत आपणाला. हे पाहून झाल्यानंतर या ठिकाणी आपणाला असा कोरीव पायऱ्यांचा मार्ग व महादरवाजा पाहायला भेटत आहे.
पायऱ्या चढून आल्यानंतर येथे एक लेणं आहे.
या ठिकाणी एक छोटंसं आपणाला असं लेणं पाहायला भेटत आहे व शेवटी आपला गडप्रवेश झालेला आहे.
झालेला आहे.
एकदम टॉपला आपण आलेलो आहे. हे पाहू शकतो या ठिकाणी एक पाण्याचं टाका आहे. हे असं पाण्याच्या टाक्यांचा समूह आहे हा. किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सहा पाण्याचा टाक्यांचा समूह आहे हा.
प्यायचं पाणी
नाही, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ टाक्यांचा पाण्याचा समूह आहे.
पाणी.
या टाक्यांच्या बाजूला आपणाला अजून एक असं हे खामटाकं पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतोय. याच्या बाजूला अजून एक पाण्याचं टाकं याचं पाहायला भेटत आहे. पाहू शकतो इथं प्रवेश केल्यानंतर आपणाला समोर पाण्याचा टाक्यांचा समूह आहे. त्याच्यानंतर हे एक टाकं पाण्याचं हे, आणि तसंच पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपणाला या ठिकाणी एक हे खूप मोठं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे, ज्याला पायऱ्या आहेत ते बघू आपण. व ते पाहून झाल्यानंतर या ठिकाणी अजून एक असं खामटाकं पाहायला भेटत आहे. खूप मोठं आहे हे सुद्धा खामटाकं आहे, हे पाहू शकतो आपण. या टाक्यांच्या समूहाच्या थोडं पुढं आल्यानंतर या ठिकाणी या दरीच्या बाजूला असं एक आपणाला टाकं पाहायला भेटत आहे. व अजून आपणाला काय पाहायला भेटत आहे का हे आपण पाहू. पाहू शकतो असं थोडं पुढं आल्यानंतर अजून या ठिकाणी पाण्याचा टाक्यांचा समूह आहे.
खांब टाका आहे खूप मोठं. हे सुद्धा खूपच मोठं आहे पाणी टाकी समूह. हा पाण्याचा टाक्यांचा समूह पाहून झाल्यानंतर आपण तसंच पुढं आल्यानंतर अजून पुढच्या बाजूस आपणाला पाणी टाकी किंवा काही वास्तू पाहायला भेटत आहेत, पाहू आपण ते सुद्धा. या ठिकाणी व्यवस्थित असा पायरी मार्ग केलेला आहे, पाहू शकतो आपण. हा मार्ग बहुतेक या खालच्या गावातून आलेला आहे. व्यवस्थित असं दिसत आहे. महादरवाजा असावा बहुतेक हा या बाजूने आल्यावर हे पाहू शकतोय. कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत या ठिकाणी गडाच्या पाठीमागच्या बाजूस असा हा मार्ग आहे, हे पाहू शकतोय. या दुसऱ्या गावातून आल्या आलेला. या ठिकाणी एक भुयार असण्याची शक्यता आहे. व्यवस्थित पायरी मार्ग आहे. या ठिकाणी एक भुयार आहे, पाहू ते आपण. हा असा मार्ग आहे, अगदी व्यवस्थित खालपासून आलेला. खाली इथून पुढं खाली जाता येत नाही आपणाला, पाहू शकतोय. हा असा मार्ग आहे पूर्ण खाली गेलेला खालच्या गावातून येण्यासाठी. व असा हा आपला वरचा भाग. या ठिकाणी एक छोटीशी गुहा पाहायला भेटत आहे आपणाला. छोटेखानी व्यवस्थित आहे, पण पाहू शकतो. पाठीमागचा भाग पूर्ण पाहिलेला आहे आपण व आता आपण पूर्ण पाहून पुन्हा जात आहे. या पायऱ्या आपण जाताना बघितल्या होत्या. गडावर पाण्याची टाकी भरपूर प्रमाणात आहेत.
पायऱ्या कोरलेल्या थोड्याशा. हे पाहून आपण गडमाथ्यावर पुन्हा येतो. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात होल्स मारलेले पाहायला भेटत आहेत. हे पाहू शकतो असे. या ठिकाणी हे सीतेचे नाणं म्हणून ओळखलं जातं. हे पाहू शकतो आपण. आपण आता त्याच्यात जाणार आहोत. लवकुश जन्मस्थळ असं या ठिकाणी मानण्यात येते. खूप मोठं, बापरे, खूप मोठ्या प्रमाणात हे खांबटाक आहे. हे पाहिलं तर आपण पाहू शकतो खूप मोठ्या प्रमाणात खांब येतात. हे पाहू शकतो. हे एक असे आणि या बाजूचा भाग असा पूर्ण पाहायला भेटत आहे. वरील बाजूने तटबंदी केलेली पाहायला भेटत आहे. याही बाजूला या पाण्याच्या टाक्याला सीतेची नाणी पाहिलेली आहे आपण आता व्यवस्थित. आणि आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. परतीच्या प्रवासामध्ये आपण आता बालेकिल्ला व इतर अवशेष पाहणार आहोत. या ठिकाणी वरील बाजूस आपणाला बालेकिल्ला किंवा गडाचा सर्वोच्च माथा याचे या ठिकाणी अवशेष पाहायला भेटत आहे. बालेकिल्ल्याचा भाग आपणाला पाहायला भेटत आहे. हे सीतेचं नाणं व हा बालेकिल्ला आणि हे अवशेष पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत. बालेकिल्ला अवशेष नाहीत काही गडाच्या सर्वोच्च माथ्यावर. आता आपण पाठीमागील बाजूने जात आहोत. हे पाहू शकतोय असे अवशेष आत गेट बोलू शकतो. या ठिकाणी पाठीमागील बाजूस आपण आता पोहोचत आहे. पूर्ण पाठीमागच्या भागात आपण आलेलो आहे.
गड फेरी करण्यासाठी अर्धा ते पाऊण तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. त्या ठिकाणी खालील बाजूस आहे, त्या ठिकाणाहून आपण पाहून येऊ काय आहे. या ठिकाणी सुद्धा आपणाला एक पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची टाकी या गडावर पाहायला भेटतात. एक लेणं आहे, व्यवस्थित असणारं लेणं या ठिकाणी आपण पाहू शकतो. असं असं वास्तू या ठिकाणी देवीचं हे एवढे अवशेष गडावर आहेत. साईडला या ठिकाणी सुद्धा एक टाकं कोरण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे व याही बाजूला टाकं कोरण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु या ठिकाणी सध्या खूप गाळ व अडचण आहे, त्याच्यामुळं आपण त्या ठिकाणी जाऊ नाही शकत. हे काही आता आपण हे सर्व पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. जवळपास आपली फेरी पूर्ण झालेली आहे गडाची. आता बाकी कोणते अवशेष राहिलेले आहेत ते पाहू. बरेच अवशेष आपणाला नवीन सापडून गेले. रोहिला गडाच्या समोरच्या डोंगरावर सुद्धा एक लेणं आहे, सिंगल लेणं, तेही आपण आता करणार आहोत. या ठिकाणी असा पायरी मार्ग आहे गडावर येण्यासाठी. त्या ठिकाणी समोरच्या डोंगरावर समोरच्या डोंगरावर आपण पाहू शकतो एक लेणं आणि पाण्याचे टाका आहे, ते आपण जाता जाता करणार आहोत त्या ठिकाणी. असा पायरी मार्ग या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे.
किल्ल्याची फेरी आपली पूर्ण झालेली आहे आणि आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत. चला, या ठिकाणी आपणाला एक पाण्याचं टाकं आहे, खामटाकं असं पाहायला भेटत आहे. ह्या बाजूला सुद्धा म्हणजे गडावर त्या काळी पाणी पिण्याची खूप मोठ्या प्रमाणात सोय केलेली आहे असं आपणाला पाण्याचं ठिकाणचं पाण्याचं टाका पाहून आल्यानंतर आपण या ठिकाणी असं बघू शकतो, इथं खोदकाम केलेलं पाण्यास भेटत आहे व असं एक टाकं अजून पाहायला भेटत आहे व आपण जिथून गडफेरी चालू केली होती त्या ठिकाणी पुन्हा आलेलो आहे.
लहुगड हा किल्ला माझा चारशे चोवीस नंबर किल्ला आहे. खरं तर हा माझा four hundred and twenty four काय आहे का की two hundred four hundred and twenty three number जो किल्ला आहे तो येतो येतानी लो लहुगडला येतानी आम्ही जातेगावचा भुईकोट गडी हे पाहिलेलं होतं, ते आम्ही ट्वेंटी थ्रीमध्ये धरले. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि जातेगाव हा किल्ला माझा चारशे तेवीस व लहुगड हा माझा चारशे चोवीस नंबर किल्ला आहे. व या दौऱ्यात आपले पूर्ण दहा किल्ले झालेले आहेत. असेच दौऱ्यांचे व्हिडिओ, किल्ल्यांचे व्हिडिओ व लेणी वजा पाणी टाकी किंवा अपरिचित किल्ले, अपरिचित जागा, स्थळ, मंदिर व हे सगळं आपण करतच राहतो. आणि असे जर अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर Jay adventures ला सबस्क्राईब करा.
धन्यवाद. भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Finally Lahugad done.
खूप मेहनत घ्यावी लागेल ट्रॅव्हलिंगची आम्हाला, कारण जवळपास अंतूर किल्ल्यावरून नाईंटी थ्री किलोमीटर त्र्याण्णव किलोमीटरचा प्रवास करून व तीन तास आमचे ट्रॅव्हलिंगमध्ये गेले. आता रामेश्वर मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ हे पाहू शकतो. आता आपण रामेश्वर मंदिरात आलेलो आहे. हां हो आलो ना.
राम मंदिर लहुगड. या ठिकाणी आपण पाहू शकतोय असं कोरण्यात आलेलं आहे व पायाखाली आपणाला नेहमीप्रमाणे पाण्यास भेटत आहे. जसे व्यवस्थित पाहिलं तर पूर्ण व्यवस्थित दिसेल आपल्याला. या बाजूला नक्षीकाम दिसत आहे, वरती गणेशपट्टी, या बाजूला थोडंसं नक्षीकाम केलेलं पाहायला भेटत आहे. याही साईडला मंदिरात जाण्याच्या अगोदर आपणाला या ठिकाणी एक पाणी टाकी खमटाक पाण्यास भेटत आहे. पाहू शकतो खूप मोठं आहे हे सुद्धा. तसंच आपणाला आणि आपणाला गणेश मंदिर पाहायला भेटत आहे. या ठिकाणी असं आपणाला पिंड आणि वर कोरण्यात आलेलं पाण्यास भेटत. मुख्य मंदिर या ठिकाणावरून पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. या ठिकाणी समोरच्या बाजूचे एक मंदिर पाहायला भेटत आहे. आता आपण ते मंदिर करणार आहोत व मंदिर पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. पाहू शकतोय लहुगड या ठिकाणी रामेश्वर देवस्थान लहुगड नांद्रा असं लिहिलेलं आहे. फुलंब्री तालुका याचा पूर्ण परिसर आहे. व आपण आता समोरच्या डोंगरावर जी लेणी आहेत ती पाहण्यासाठी जात आहे. ते पाहू शकतो वरच्या बाजूस तिथं लेणी आहेत. चला पटकन जाऊन येऊ. लहुगडच्या समोरच्या डोंगरावर जे लेणं आहे आपण आता ते पाहत आहे. थोडा खडा चढ आहे, पोचून जाईल पाच दहा मिनिटात.
वरच्या बाजूस आहे तिथं. एवढ्या जवळ असून आपण बिनकामी फिरत बसलो चुकीच्या रस्त्याने. काय समोर असं केल्यावर कसं व्हायचं? हे पाहू शकतो समोर तर आहे, दोन मिनटं लागले असते फक्त, तेवढ्यासाठी फिरत बसलोय, रस्ता बघितला नाही नीट. दोन मिनटं लय झाली असते, पंधरा मिनटं गेली वाया. हे पाहू शकतोय असं लेणं आहे, सिंगल लेणं पटखेळ पाहायला भेटत आहे. या ठिकाणी गणेशाची मूर्ती आहे, महादेवाचे पिंड दिसत आहे व असं या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आपण आता आलेलो आहे. हे पाहू शकतो आपण फुकट त्या बाजूने चढत राहिलो, लेण्याच्या बाजूने गेलो आपण, तरीसुद्धा लेणं दिसलं नाही आपल्याला. बॅड लक. ठिकाणी हे असं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. व हे पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. आणि हे लेणं समोरच्या बाजूस त्या ठिकाणी एक गुहा आहे, ती सुद्धा आपण करू. व हा लोहगडचा लहुगडचा परिसर पूर्ण पाहण्यास भेटत आहे. पूर्ण किल्ला पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. किल्ल्याच्या मागच्या बाजूस या ठिकाणी एक आपणाला भुयार पाहायला भेटत आहे. असं पाहू शकतोय आपण, खूप मोठं भुयार आहे. हे पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत. सम पाठीमागच्या बाजूस हे लेणं बोलू शकतो आपण किंवा गुहा. या समोरच्या डोंगरावरचं लेणं तिथं आहे ते ते पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत. विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि हा असा परिसर. या ठिकाणी आल्यावर आपणाला दोन विरगळ पाहायला भेटत आहेत. हे पाहू शकतो, याही बाजूला एक विरगळ आहे व ती एक दोनशे त्रेसष्ट किलोमीटर लांब आहे अंतर, दोनशे त्रेसष्ट.
कसा वाटला व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय. आणि आपला पूर्ण जो देवगिरी या किल्ल्याचा पूर्ण बाकी किल्ल्याचा दौरा होता आपला, औरंगाबादचा दौरा, छत्रपती संभाजीनगर दौरा हा इथंच संपलेला आहे. सगळे किल्ले जे ठरवलेले ते झालेले आहेत, फक्त एक राहिला आहे रोहिलागड, ते आपल्याला टाइम नाही, पण पुढच्या वेळेस आपण नक्की करूया. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. लहुगड या किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.